कापड माझा ओळख.
आता तू कुठे तुझ्या लग्नाला?
आणि करा या गावात सुधार.
बाई, गावाचा विकास झाला असता तर आपली भेट झाली असती का?
आता त्याच्या नंबरवर कॉल केल्यावरती ऐकू येणारा तो स्विच ऑफचा साऊंड.
असा रुमाल वडला.
अरे बाई, थोडं डोसायला रे. माझी बहीण बाटवली त्या बासक्या भूताने.
आयुष्यात
सगळे धडाम तू. माझा आणि माझ्या बहिणीचा जीव वाचवण्यासाठी कुणीतरी मुद्दाम ती मऊ गाठोडी बांधली असेल.
हिशोब करून सांगते, तीन तीनशे, साडेतीनशे, नऊशे आणि तेराशे सत्तर. हा.
त्या इथे बसलेला आहे. अहो इथे कुठे आहे? पुढच्या ह्याच्यामध्ये आहे. तो डायरेक्ट लिटरली थांबला. हां, नंतर तो डायलॉग घेतलास, बरोबर ना? बरोबर ना? लक्ष दे तिथे, तुझा डायलॉग आहे का? बाबांसारखं दिसतो तो. स्पर्श म्हणजे काय माहिती का? तो स्पर्श जो देतो ना तुम्हाला, तो करतो ना तिथे, स्पर्श म्हणजे काय माहिती का? तो तो नवऱ्याचा स्पर्श माहिती का?
कृपया लक्ष द्या, विळखेपूरहून सुटणारी ट्रेन क्रमांक
पटरी पटरीने चालते रे माझी सुचली.
काय करतोय रे नचिकेत?
मी सेटचं काम करतोय.
हा.
सेफ आपल्याला भुसावळपर्यंत पोहोचवायचं आहे, ही जबाबदारी माझी आहे.
ओके.
राहुल राहुल आणि ध्रुव हे चार लोक बाकी आहेत.
हो.
हे सगळे आले की मग त्यांना जागा द्या पुढे असं.
पाना झुलवणारी पण तीच आणि झुलणारी पण तीच.
हॅलो, आता आम्ही चाललो आहे भुसावळला, प्रयोग आहे आणि इथे मागे चाललंय चक्री वाचन, जे की बस वाचन म्हणूया त्याला आपण. मुकेश सर टेन्शनमध्ये आहेत.
फार वर्षांपूर्वी पपाताईचं नाव
ॲडव्होकेट परिणिता पाटील म्हणून ओळखतात सगळे मला.
फुकटचा पसारा होत नाही, नाही का?
ओ भास्करराव, तुम्हाला जे काही बोलायचं ना ते कोर्टात बोला, इथे नाही.
ए झिंगरे, तुझं काय ग मधी मधी? एक टिचकी दिली ना बुरकळत जाशील मसनात.
बाहेर इतकं ऊन आहे आणि तू ती टोपी का आणलीस? नाटकात थंडी आहे का?
काय नाहीये तरी मी मून देणार आहे.
काही नाही, मी कोको ॲडजस्ट करतोय. चंद्र आहे यात.
अच्छा.
जो पोस्टरवर पण दिसतो आणि पोस्टरवर बघून मी प्रॅक्टिस बघायच्या आधीच गोबो घेऊन आलेलो होतो. निर्मात्याचं
झालाय का उपयोग त्याचा?
एवढा हा एवढा तयार निर्माता मी आतापर्यंत पाहिलेला नव्हता.
इथे परीक्षक बसलेले आहेत. तर हे असं स्पर्धेचं नाटक असतं. आत्ता आमची वेळ सुरू झाली एका तासाची. एका तासात आम्हाला सेट लावायचा आहे, लाईट्स लावायचं आहेत, परफॉर्मन्स करायचा आहे आणि त्याच एका तासात पूर्ण सेट काढून बाहेर व्हायचं आहे. सो ही सगळी गडबड आपण बघू शकता. इथे आलाय चंद्र, खूप सुंदर असा चंद्र आणलाय प्रणवने प्रकाश योजनेतून. असा हा धूर सोडण्यात येतोय थंडीचं वातावरण क्रिएट करण्यासाठी. लोबान पेटवला आहे. ही अशी सगळी गडबड सुरू आहे. या ठिकाणी ही शेकोटी इथे पेटवली जाते नाटकातली.
सुकले, अय सुकले, सुकले आली का?
तुम्हाला नाही काय काय तुम्ही बी. हा हा पोचली पोचली मी बरोबर.
अहो डी सी साहेब, या या, बसा. आधी शांत व्हा, बसा या.
हो आमदार, जागा काय देताय? स्टेशनवर शेकोटी करताय तरी कशी?
लाकडं पेटवून.
ती आली ना तर ती आपला पिच्छा सोडत नाही बर का. अशी मानगुटीवर येऊन बसते, आपले डोक्याचे केस खाऊन टाकते, आपली पाठ सोलून काढते, आपले कान चाटून काढते आणि दोन्ही हात.
कोण आलं? अहो, ती बाई आहे बाई.
अरे येडी बाई काही करत नाही ती.
लांबो बाबाताई, लांबो. नाहीतर कपडे पेटवेल.
कसं आहे, काही गोष्टी बोलून सावरल्या तर बरं, कसं फुकटचा पसारा होत नाही, नाही का?
भास्करराव, तुम्हाला जे काही बोलायचंय ना ते कोर्टात बोला, इथे नाही.
ए झिंगरे, तुझं काय का मधी मधी अशी एक टिचकी दिली ना बुरकळत जाशील मसनात. <laughs>
अरे हिला का वाचवली आपण?
अण्णांचा आदेश आहे रे.
पण आता काय करायचंय?
अरे आता
आता जे अण्णा सांगतील.
नवीन कपडे घालायचे तिला, पटरी पटरीनं पळवायचं तिला, डोक्यात दगड घालायचा तिच्या. सगळे सीटा वर, छत खाली आणि सगळे धडाम तू.
प्रयोग उत्तम झाला. प्रयोग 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 चल, काही टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित झालं.
बक्षीस समारंभ सुरू झालेला आहे या ठिकाणी आणि ही
करतो की त्यांनी रंगमंचावर यायचं. चंद्रशेखरजी अग्रवाल यांना आपण त्याचं स्वागत करू.
School of arts Nashik Natyagandharva Dombivli आणि वैभव.
अशा प्रकारे आम्ही डायरेक्ट परीक्षक गायब केलेला आहे आमच्या ह्या बसमध्ये.
पण ते.
Bye bye सगळ्यांना, खूप मजा आली. खूप छान वाटलं.